नेहमीची येतो पावसाळा, याप्रमाणे प्रत्येक पावसाळ्यात आणि सध्या तर वर्षभर आपल्या शहरातल्या गावातल्या रस्त्यांवर, एवढंच काय हायवेवर सुद्धा Khadde पडलेले आपल्याला दिसतात. दरवर्षी अशा खड्ड्यांच्या दुरुस्तीवर करोडो रुपये खर्च केले जातात, तरीसुद्धा कधी आपल्याला खड्डेमुक्त रस्ते मिळत नाहीत. अशा या खड्ड्यांमुळं अनेक अपघात होऊन नागरिकांना दुखापत होत असते. काही नागरिकांना तर आपले प्राण देखील गमवावे लागतात. रस्तेविषयक मार्गदर्शक तत्व, विविध सरकारी अध्यादेश एवढ्या सगळ्या गोष्टी असताना सुद्धा नागरिकांना या खड्ड्यांमुळं होणाऱ्या अपघातांना सामोरं जावं लागतं. त्यातून अनेकदा शारीरिक दुखापत देखील होत असते किंवा काही प्रसंगी मृत्यू देखील होत असतो. जर त्या लोकांनी अगोदर Insurance काढलेला असेल तर त्यांना किंवा त्यांच्या कुटुंबियांना Insurance कंपनीकडून नुकसानभरपाई मिळते. पण आपल्याकडे अजूनही Insurance काढायला एवढं जास्त सिरियसली घेतलं जात नाही. त्या आर्थिक अस्थिरतेमुळं त्यातल्या अनेक लोकांचे जीवन उद्ध्वस्त होऊन जातं. एकीकडं जीवन गमावलेल्या व्यक्तीच्या कुटुंबाचा मोठा आधार हरवलेला असतो, दुखापत झालेल्यांना कित्येक महिने हाल सोसावे लागतात आणि दुसरीकडं या खड्ड्याला जबाबदार असणारे अधिकारी, ठेकेदार यांना काहीच फरक पडत नाही. त्या ठेकेदारांची सगळी बिलं वेळेवर पास होतात. संबंधित इंजिनियर जो कोणी असतो त्याला वेळच्या वेळी पगार मिळत राहतो. ही खूप विषण्ण अशी परिस्थिती आहे. Mumbai मधील रस्त्यांच्या दयनीय अवस्थेबद्दल 2013मध्ये तत्कालीन न्यायाधीश GS Patel यांनी पत्र लिहिलं होतं. त्या पत्राची उच्च न्यायालयाने स्वतःहून दखल घेतली आणि ह्याबाबत एक जनहित याचिका दाखल करून घेतली होती. ह्या याचिकेवर मुंबई उच्च न्यायालयाच्या न्यायाधीश रेवती मोहिते डेरे आणि न्यायाधीश संदेश पाटील यांच्या खंडपीठानं 13 ऑक्टोबर 2025 रोजी महत्त्वाचा निकाल दिला आहे. महाराष्ट्र राज्य विरुद्ध इतर यांच्या विरुद्ध उच्च न्यायालयात खड्ड्यांमुळे होणारे मृत्यू, रस्ते सुरक्षेबाबत स्वतःच्याच याचिकेवर निकाल देताना न्यायालयाने म्हटलं आहे, भारतीय संविधानाच्या कलम 21 अंतर्गत प्रत्येकाला जीवन जगण्याचा हक्क आहे. त्यामुळं नागरिकांना खड्डेमुक्त, सुरक्षित आणि चांगले रस्ते मिळणं हा त्यांचा हक्क आहे आणि नागरिकांना चांगले रस्ते उपलब्ध करून देणं आहेत, ते रस्ते सुरक्षित राहतील ही नागरी आणि रस्ते निर्माण करणाऱ्या संस्था आणि तिथल्या अधिकाऱ्यांची संविधानिक कर्तव्य आहेत, जबाबदारी आहे. यामध्ये कसूर झाला तर, खराब रस्त्यांमुळं, खड्ड्यांमुळं नागरिकांचा मृत्यू झाला तर त्याला स्थानिक स्वराज्य संस्था किंवा संबंधित प्रशासन आणि ठेकेदार यांना जबाबदार धरण्यात येईल, असे खडे बोल न्यायालयाने प्रशासनाला सुनावले आहेत. नागरिकांच्या जीवन आणि सुरक्षिततेच्या अधिकारांचे रक्षण करणाऱ्या ऐतिहासिक निकालामध्ये नागरिकांच्या सुरक्षिततेला प्राधान्य दिले असून नागरिकांनी Khadde आणि असुरक्षित रस्त्याबाबतची संबंधित शासन संस्था किंवा प्राधिकरणाकडे तक्रार करावी. स्थानिक स्वराज्य संस्था किंवा प्राधिकरण यांनी Khadde आणि असुरक्षित रस्त्यांवरच्या तक्रारी 48 तासाच्या आत दुरुस्ती करून निकाली काढाव्यात. कारवाई केल्याबद्दलच्या जे काही दुरुस्तीच्या अगोदरचे आणि नंतरचे फोटो प्रसिद्ध करावेत.
असे दिशानिर्देश न्यायालयाने दिले आहेत. राज्यातील रस्त्यांवर Khadde आणि उघडे मॅनहोल, असुरक्षित रस्त्यांच्या परिस्थितीमुळे होणाऱ्या मृत्यू आणि दुखापती यासाठी जबाबदारी सुनिश्चित करण्यासाठी न्यायालयाने आपल्या आदेशात व्यापक निर्देश दिले आहेत. खड्ड्यांमुळे नागरिकांचे मृत्यू झाल्यास मृतांच्या कायदेशीर वारसांना 6 लाख रुपये नुकसान भरपाई देण्यात येईल. जखमी झाल्यास दुखापतीच्या तीव्रतेनुसार 50,000 ते 2.5 लाख रुपये एवढी नुकसान भरपाई देण्यात येईल. सदरची नुकसान भरपाई दावा केल्यापासून 6 ते 8 आठवड्याच्या आत देण्यात यावी. विशेष म्हणजे दिवाणी किंवा फौजदारी कायद्याअंतर्गत उपलब्ध असणाऱ्या इतर कोणत्याही कायदेशीर उपायाव्यतिरिक्त ही रक्कम दिली जाणार आहे. सदोष रस्त्यांच्या कामासाठी जबाबदार असलेल्या निष्काळजी अधिकारी, अभियंते, कंत्राटदार यांना विभागीय कारवाई आणि पीडितांना दिलेली भरपाई रक्कम ह्याची वसुली ह्या गोष्टींना सामोरं जावं लागणार आहे. म्हणजे ती रक्कम त्यांच्याकडून वसूल करण्यात येईल. निष्काळजीपणामुळे मृत्यू झाला किंवा गंभीर दुखापत झाली तर त्यांच्यावर खटला देखील चालवला जाईल. पीडितांना किंवा कुटुंबियांना वेळेत नुकसान भरपाई देण्यास किंवा योग्य ती कृती करण्यास अयशस्वी झाल्यास महानगरपालिका आयुक्त, जिल्हाधिकारी किंवा विभाग प्रमुख यांना वैयक्तिकरित्या जबाबदार धरण्यात येणार आहे. ग्रामीण भागातील रस्त्यांबाबत जिल्हा परिषद किंवा ग्रामीण विकास विभागातील अधिकाऱ्यांची, शहरी भागात महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषद, महामार्गांवरच्या बाबत, आंतरजिल्हा रस्त्याबाबत MSRDC, PWD तसेच NHAI यांना जबाबदार म्हणून निश्चित करण्यात आलं आहे. तिथले रस्ते दुरुस्ती करण्याची जबाबदारी या सर्व प्राधिकरणांची आहे. कोणताही नागरिक रस्त्यावरील Khadde, उघडे मॅनहोल किंवा असुरक्षित रस्त्यांबाबत संबंधित महानगरपालिका किंवा सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकृत ऑनलाईन पोर्टल ह्याच्यावर किंवा HelpLine नंबरवरती तक्रार करू शकतो. पुण्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर Pune आणि पिंपरी चिंचवड ह्या महानगरपालिका यांच्याकडचे आयुक्त आणि तसेच इतर ठिकाणी संबंधित जिल्हाधिकारी, पालिका प्रशासन यांच्याकडे लेखी तक्रार दाखल सुद्धा करता येऊ शकते. त्याचप्रमाणे Pune जिल्हा विधिसेवा प्राधिकरण यांच्याकडे सुद्धा पीडितांनी कुटुंबीय किंवा जे कोणी मृत्युमुखी पडले त्यांच्या कुटुंबियांनी थेट दावा दाखल केल्यास त्यांना भरपाई किंवा उपाययोजनांचा पाठपुरावा करण्यासाठी Pune जिल्हा विधिसेवा प्राधिकरण यांच्याकडून मोफत कायदेशीर मार्गदर्शनपर मदत मिळणार आहे. खड्ड्यांमुळं किंवा असुरक्षित रस्त्यांमुळे जीव गमावलेल्या किंवा जखमी झालेल्या पीडित किंवा त्यांच्या कुटुंबियांनी मदतीसाठी स्क्रीनवर दिलेल्या ठिकाणी संपर्क साधावा.
पीडितांनी किंवा कुटुंबियांनी साध्या कागदावर Pune जिल्हा विधिसेवा प्राधिकरण यांच्याकडे अर्ज दाखल करावा. त्यासोबत वैद्यकीय अहवाल, पोलीस स्टेशनमध्ये जी काही आपण तक्रार करतो त्याचा अहवाल ही कागदपत्र जोडावी. पीडितांनी किंवा त्यांच्या कुटुंबियांना जलद गतीने भरपाई मिळण्याकरता स्थानिक अधिकाऱ्यांशी संपर्क साधून पीडितांना न्याय आणि मदत सुनिश्चित करण्यासाठी Pune जिल्हा विधी सेवा प्राधिकरण यांच्याकडून मदत केली जाईल, असं त्यांनी जे काही पत्रक जाहीर केलं आहे त्यामध्ये स्पष्ट केलंय. आता कोर्टाच्या आदेशानंतर तरी हे अधिकारी, ठेकेदार सुधारतील का हे पाहावं लागेल. आता ही माहिती तुमच्यापर्यंत न ठेवता तुमच्या माहितीमधल्या सर्वांना कळवा, म्हणजे काय, ज्या लोकांमध्ये जागरूकता वाढेल आणि एखाद्या गरजू व्यक्तीला याचा उपयोग होईल. धन्यवाद.